दर महिन्याच्या एक तारखेला सरकार काही ना काही बदल करत असते, काही नवीन नियम लागू करत असते. याचप्रमाणे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सुद्धा सात नवीन नियम लागू होणार आहेत. या नवीन नियमानुसार काही गोष्टी महाग होणार आहेत तर काही गोष्टी थोड्याच फार प्रमाणात स्वस्त होणार आहेत. यात झालेले बदल एक जुलै दोन हजार पंचवीसपासून कोणते बदल होणार आहेत किंवा कोणते सात नवीन नियम लागू होणार आहेत याची सर्व माहिती इन डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण रेल्वे तिकीटमध्ये ज्येष्ठ नागरिकांची जी पेन्शन योजना आहे त्यामध्ये विधवा पेन्शन योजना असेल किंवा दिव्यांगांसाठी पेन्शन योजना असेल किंवा गॅस सिलेंडरची ज्या किमती आहेत त्या संदर्भातील काही नियम असतील, पॅन कार्ड, आधार कार्ड या संदर्भातील नियम असतील, याच्यामध्ये काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत. यू पी I पेमेंटमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहे. ही सर्व माहिती आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पहिलं म्हणजे ज्येष्ठ नागरिक पेन्शनमध्ये सुद्धा काही बदल झाला आहे. तरच तसेच रेशन कार्ड धारकांसाठी रेशन वितरणात बदल झाला आहे, यू पी I पेमेंटमध्ये बदल झाला आहे, तसेच आधार कार्ड, पॅन कार्डमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. तसेच दिव्यांग विधवा महिला असतील, संजय गांधी निराधार योजना असेल, या सर्व योजनांमध्ये सुद्धा बदल झालेले आहेत. आपण सुद्धा ट्रेनमधून जर सफर करत असाल, प्रवास करत असाल तर पहिला बदल त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी महत्त्वाचे बदल एक जुलै दोन हजार पंचवीसपासून होणार आहेत. किंवा स्वतः I R C टीमधून तिकीट बुक करत असाल किंवा तात्काळ तिकीट बुक करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट एक जुलैपासून फक्त हेच लोक तिकीट बुक करू शकतात ज्यांचे I R C टीला आधार लिंक आहे. आता बिना आधार व्हेरिफिकेशन कोणतेही तात्काळ तिकीट बुक करता येणार नाही. तसेच ओ टी पी प्रोसेससुद्धा कंप्लीट करणे महत्त्वाचे आहे. ओ टी पी सर्वात महत्त्वाचं, ज्यांना तात्काळ तिकीट गरजेचे आहे त्यांना सर्वात महत्त्वाची ओ टी पी प्रोसेस आहे आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड. त्यानंतर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून रेल्वे तिकीट एजंट आहेत त्यांना पण मोठा झटका बसणार आहे. रेल्वे सुरू व्हायच्या अगोदर पहिले तीस मिनिट कोणालाच तिकीट बुकिंग प्रोसेस चालू ठेवता येणार नाही. रेल्वे तिकीटमध्ये सुद्धा वाढ केली आहे. रेल्वे तिकीट एक रुपयांनी महाग होणार आहे. एक रुपयांची वाढ रेल्वे तिकीटमध्ये होणार आहे. त्यानंतर जर तुम्ही ए सी क्लासमध्ये प्रवास करणार असाल तर दोन रुपयांनी जास्त द्यावे लागणार आहेत, म्हणजे दोन रुपयांनी ही तिकीट महाग होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिन्याचे ज्याचे तिकीट बुकिंग आहे त्याच्यात कोणताच बदल करण्यात आलेला नाही. हे रेल्वेतील बदल पाच जुलैपासून लागू होणार आहेत, एक जुलैपासून नाही. तर हे रेल्वे फक्त रेल्वेचे जे बदल आहेत रेल्वे नियमाचे ते पाच जुलैपासून लागू होणार आहेत. बाकीचे बदल एक जुलैपासून लागू होणार आहेत. पाहूयात पुढचे बदल.
त्यानंतर जर तुम्ही ए टी एममधून पैसे काढत असाल तर काही बँकांनी त्याच्यामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिले तुम्ही बिलकुल फ्री ट्रान्झॅक्शन करत होता, परंतु आता तसे नाही. आता तुम्हाला फक्त तीन ट्रान्झॅक्शन फ्री मिळणार आहे, तेही तुम्ही जर मेट्रो सिटीमध्ये म्हणजे शहरात असाल तर. आणि जर तुम्ही गावाकडे किंवा बाकीच्या अन्य ठिकाणी असाल तर तुम्हाला पाच ट्रान्झॅक्शन फ्री असणार आहेत, फाय ट्रान्झॅक्शन फ्री असणार आहेत. त्यानंतरचा पुढचा बदल आहे रेशन कार्ड संदर्भात. सरकारकडून रेशन वितरण प्रणालीमध्ये मोठा बदल केला आहे. आता मोफत तांदळाऐवजी नऊ खाद्यवस्तू या जुलैपासून मिळणार आहेत. यामध्ये गहू, डाळ, चणा, साखर, नमक, तेल, आटा, सोयाबीन तर काही मसाले असे जुलैपासून फ्री रेशन मिळणार आहे. ज्यांना तांदूळ मिळत होते त्याच्याऐवजी आता तांदूळ बंद करून फ्री रेशनमध्ये ह्या नऊ वस्तू या खाद्य साहित्य म्हणून मिळणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करून घेणे महत्त्वाचे आहे. ई के वाय सीची तारीख तीस जून दिली होती. तीस जूनपर्यंत जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला या खाद्य नऊ खाद्यवस्तू आहेत त्या मिळणार नाहीत. तुम्हाला ई के वाय सी करणे महत्त्वाचे आहे. त्यानंतरचा पुढचा बदल आहे तो म्हणजे पेन्शनधारकांसाठी. पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट आहे. जुलै महिन्यापासून, एक जुलैपासून असे नाही तर जुलै महिन्यात कोणत्याही तारखेपासून मासिक पेन्शनमध्ये मोठे बदल केले जाणार आहेत. मासिक पेन्शनमध्ये तीन टक्क्यांनी वाढ केली जाणार आहे. तीन टक्क्यांनी ही पेन्शन वाढवली जाणार आहे. सध्या हा नियम बिहार राज्यात लागू झालेला आहे, परंतु राहिलेल्या राज्यात जुलै दोन हजार पंचवीस पासून हा नियम लागू केला जाणार आहे. पेन्शनधारकांसाठी हा महत्त्वाचा बदल हा जुलै महिन्यापासून केला जाणार आहे. त्यानंतर पुढचा नियम आहे तो महाराष्ट्रातील लाभार्थ्यांसाठी आहे. संजय गांधी निराधार योजना, विधवा पे महिला पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना यामध्ये सुद्धा बदल होणार आहेत. या सर्वांचे पेन्शन अनुदानात वाढ होणार आहे. सध्या महाराष्ट्रात निराधार बांधवांसाठी या योजनेसाठी अनुदान आहे ते दीड दीड हजार रुपये म्हणजेच पंधराशे रुपये. आत्ता ते अनुदान चार हजार करण्याची मागणी आहे. आता अठरा जुलैपर्यंत या अनुदानाची वाढ करण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे आणि फिक्स आकडा हा अठरा जुलैपर्यंत या लाभार्थ्यांना समजणार आहे. त्यामुळे अठरा जुलैपर्यंत असं का म्हटलं तर महाराष्ट्र राज्याचं जे पावसाळी अधिवेशन आहे ते तीस जून टू अठरा जुलैपर्यंत आहे. त्यामुळे याच कालावधीत याचा फिक्स आकडा हा समजणार आहे. त्यानंतरचा पुढचा बदल आहे पॅन कार्ड संदर्भातला. सर्वांसाठी पॅन कार्ड हे खूप महत्त्वाचं कागदपत्र आहे. आता जर तुम्हाला नवीन पॅन कार्ड काढायचं असेल, बनवायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड हे सक्तीचे केलं आहे. जर तुमचं आधार कार्ड अस नसेल तर तुम्हाला पॅन कार्ड बनवता येणार नाही. आधार कार्ड असेल तरच तुम्हाला पॅन कार्ड हे एक जुलैपासून बनवता येणार आहे, एक जुलै दोन हजार पंचवीसपासून.
तसेच आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणे सुद्धा सक्तीचे केले आहे. यासाठी तीस जुलै ही शेवटची तारीख देण्यात आली आहे. तीस जुलैपर्यंत ज्यांनी आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलं नाही अशांना काही योजना असतात किंवा सरकारचे जे लाभ असतात ते मिळणार नाहीत. आणि पॅन कार्डवरती ज्या ज्या किंवा आधार कार्डवरती ज्या ज्या तुम्हाला योजना मिळतात, जे जे लाभ मिळतात ते बंद केले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा बदल आहे एल पी जी सिलेंडर, घरगुती सिलेंडर संदर्भातला. जसे की एप्रिलमध्ये घरगुती गॅस सिलेंडर म्हणजेच एल पी जी सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ केली होती आणि तेव्हापासून गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणतेच बदल झालेले नव्हते. परंतु एक जुलै दोन हजार पंचवीसपासून गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ होणार आहे. तीस रुपयांनी हा गॅस सिलेंडर हा स्वस्त होणार आहे. याचा फायदा घरगुती गॅस सिलेंडर धारकांना बऱ्याच प्रमाणात होणार आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे तीन वर्षानंतर मागील तारखेचा जी एस टी रिटर्न दाखल करता येणार आहे. महत्त्वाचा हा बदल आहे. तीन वर्षानंतर मागील तारखेचा जी एस टी रिटर्न हा तुम्हाला आता दाखल करता येणार नाही. तर हे होते सात मोठे बदल एक जुलै दोन हजार पंचवीसपासून होणार आहेत. यातील फक्त एक बदल हा पाच जुलैपासून होणार आहे, जो ज्येष्ठ नागरिकांसाठी बदल आहे पेन्शनचा, तो पाच जुलैपासून लागू होणार आहे. बाकी सर्व जे बदल आहेत, रेशन कार्ड संदर्भातील असेल, U P I payment संदर्भातील असेल किंवा जी एस टी रिटर्न संदर्भातील असेल किंवा बाकीचं रेशन कार्डवर जे खाद्यपदार्थ मिळतात त्या संदर्भातील असेल किंवा Aadhaar card PAN card link संदर्भातील असेल, हे सर्व बदल हे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू केले जाणार आहेत. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.